छत्रपतीचं अस्तित्व धोक्यात आणण्याचं काम, छत्रपती शिक्षण संकुलाचं अस्तित्व धोक्यात आणण्याचं काम लगतची शाळा असणारे कोटे परिवार, आमदार कोटे साहेब प्रशासक नेमण्याचा तिथं प्रयत्न करतायत आणि म्हणून त्याच्या अस्तित्वासाठी मी राजकारणात म्हणून निवडणूक लढवावी लागली, नाही तर मला निवडणूक लढवायची गरज नव्हती. कारण शाळेचं अस्तित्व धोक्यात आणाले, छत्रपती शिवाजी संकुल बंद करण्याचा प्रयत्न कराले आणि छत्रपती शिवाजी संकुलाला घरघर लावण्याचा आणि त्याच्या अस्तित्वाला अनेक तक्रारी योगेश पवार यांनी अनेक तक्रारी शाळेच्या विरोधात केल्या. सेवक संचेबद्दल तक्रार, शालेय पोषण आहाराबद्दल तक्रार. सोलापुरात एकमेव शाळा आहे की त्यांच्या तक्रारी सतत सातत्याने, आणि अशा तक्रार करणाऱ्या माणसांना घेऊन देवेंद्र कोटे त्याचं नेतृत्व करतायत आणि त्या सगळ्या तक्रारी एकत्र करून संस्थेवर प्रशासक नेमावा म्हणून प्रयत्न करतायत. ही गोष्ट आमदार म्हणून त्यांना शोभत नाही. एखाद्या संस्थेमध्ये अशा प्रकारचा हस्तक्षेप करणं ही बाब चुकीची आहे. आणि राज्यकर्ता म्हणून आमदार देवेंद्र कोटे साहेबांना माझं विनंती आहे की एखादी संस्था अशी मोडीत काढणं, समाज मोडीत काढणं, समाजाचा नुकसान करणं हे योग्य नाही. आपल्याला माझी विनंती आहे की मराठा समाज हा तुम्हाला अनेक वेळा या भागातून निवडून दिलेला आहे. मराठा समाज तुमच्या पाठीशी राहिलेला आहे आणि म्हणून त्या समाजाचं अस्तित्व असणारी 1962 पासूनची ही शाळा, 1960 साली स्थापन झालेले मंडळ आणि अशा पद्धतीनं या संस्थेला, या संकुलाला आपण धक्का लावू नये अशा प्रकारची विनंती मी त्या निमित्ताने करतो.
म्हणजे त्यांच्या आमदार देवेंद्र कोठे यांच्या पत्राचा गैरवापर करण्यात आलं असं त्यांच्याकडून म्हणणं आलेलं आहे.
नाही नाही, त्यांनी स्वतः मुख्यमंत्र्याला पत्र दिलं आणि चौकशी चालू आहे. आत्ता चॅरिटी कमिशनरकडे त्यांच्या पत्राची चौकशी चालू आहे. आम्हाला नोटिसा दिलेल्या आहेत आणि चौकशी चालू आहे प्रशासक नेमण्याची.
बरं. कुणी नोटिसा दिलेली आहेत आपल्याला?
चॅरिटी कमिशनरने
बरं, काय संदर्भात नोटिसा दिलेली आहेत?
की तुम्ही असं भ्रष्टाचार केला आहे, तो केला आहे, काय काय त्यांनी जे पत्र दिलं ते पत्राने चौकशी चालू आहे आणि ते भ्रष्टाचार झाल्याचा शोध घेत आहेत.
बरं.
रेकॉर्ड सगळं आमचं त्यांनी हस्तगत केलेलं आहे आणि त्यांची सगळे आमची चौकशी चालू आहे.
बरं.
याच्यापूर्वी 6 महिन्यापूर्वी एकदा चौकशी केली. दिलीप कोल्हे यांनी तक्रार अर्ज दिला आणि दिलीप कोल्हेच्या तक्रारीवरून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तानाजी सावंत लेटर पॅड घेतलं. तानाजी सावंतांचं पत्र, मंत्री होते तेव्हा, त्यांच्या पत्राने ती तक्रार दिली आणि त्याच्यावरनं चौकशी सुरू झाली. एकनाथ शिंदे साहेबांनी आदेश दिला चौकशी करण्याचा. ती चौकशी पूर्ण होते नाही तोपर्यंत देवेंद्र कोटेंनी फडणवीस साहेबांकडे तक्रार दिली आणि त्याची पण चौकशी चालू आहे. असं बेजार आहोत आम्ही चौकशीनं.
नाही,
मराठा समाजाला सोलापुरातून संपुष्टात आणण्याचा प्रयत्न करताय.
ज्या पत्राचा
काय कारण आहे असं वागण्याचं? आणि एक चौकशी झाली, 2 चौकशी झाल्या, आता 3 चौकशा चालू आहेत.
म्हणजे चॅरिटी कमिशनकडून आपल्याला नोटीस आलेली आहे, त्याच्या 2 चौकशा पूर्ण झाल्या, आता तिसरी चौकशी पुन्हा सुरू आहे.
हां,
काय निष्पन्न होतंय असं वाटतंय का त्याच्यातून?
काय देव जाणे काय त्यांना अपेक्षित आहे ते माहीत नाही मला, पण हा अन्याय करू नका असे माझे सांगणं आहे.
मनोहर सपाटे एखाद्या वेळी संपला तर चालेल, पण एक संकुल संपणं, समाजाचं स्थान संपणं हे योग्य नाही. असे मनोहर सपाटे 56 येतील आणि 56 जातील, त्याचं काय कारण आहे?